कुख्यात गजानन उर्फ गजा मारणेला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेताना पैसे, कपडे, बकेट आणि इतर वस्तू देऊन मदत करणाऱ्याला विशेष न्यायालयाने 5 दिवसाची मकोका कोठडी सुनावली आहे. बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते, वयवर्ष 40, राहणार सीतारामनगर, सांगली असे मकोका कोठडी झालेल्या आरोपीचं नाव आहे. कोथरूड येथील IT कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी गजानन मारणे याच्यासह रुपेश मारणे, ओम तीर्थराम, धर्म जिज्ञासू, किरण कोंडीबा पडवळ, अमोल विनायक तापकीर सर्व राहणार शास्त्रीनगर कोथरूड आणि बाब्या उर्फ श्रीकांत संभाजी पवार राहणार वडगाव रासाई शिरूर या 6 जणांवर Maharashtra संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार मकोका कारवाई करण्यात आली होती. याच गुन्ह्यात पांड्याला अटक करण्यात आली असून त्याच्या समवेत ढाब्यावरील मटण पार्टीवेळी गजा मारणेची भेट घेणारे प्रदीप कंधारे, सतीश उर्फ आभा सुधाकर शिळीमकर आणि विशाल विलास धुमाळ यांच्यावरही या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यासह रुपेश मारणे आणि बाब्या पवार यांचा पोलीस शोध घेत आहेत. या गुन्ह्यामध्ये आरोपी पांड्या मोहितेला बुधवारी दिनांक 14 रोजी दुपारी विशेष मकोका न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयातील कोठडीत असलेल्या गजा मारणेला पांड्या मोहितेने कोणाच्या सांगण्यावरून आर्थिक मदत केली, त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणी मारणेला पैशासह इतर प्रकारची मदत पुरवली आहे याबाबत तपास करायचा आहे. तसेच मारणेच्या अन्य साथीदारांचा शोध घ्यायचा आहे. मारणेला पुण्यातून सांगली मध्यवर्ती कारागृहात नेणाऱ्या पोलिसांच्या वाहनाचा पाठलाग करणाऱ्यांची दुचाकी आणि चारचाकी वाहने जप्त करायची आहेत. त्यासाठी आरोपीला मकोका कोठडी देण्याची मागणी विशेष सरकारी वकील प्रमोद बोंबटकर यांनी केली आहे.
मारण्याची जी बातमी सकाळी आली, खरं तर त्याला सांगली जेलमध्ये शिफ्ट करताना काही कर्मचाऱ्यांसोबत बिर्याणीची पार्टी झाली. काय हे सगळं प्रकरण आहे आणि आपण काय कारवाई केली आहे?
आमचे क्लिअर आहे, कोणताही गँगस्टर किंवा क्रिमिनल्स असतील, कायद्यासोबत जे काही खिलवाड करतील तर कायदा तसेच ताकदीने त्यांच्या विरुद्ध कारवाई करतील. ही एका गँगस्टरवर मोकाची कारवाई अंतर्गत ऑलरेडी कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर काही थोडा त्यांनी काही ॲडव्हेंचरस कृत्य त्यांनी केला आणि त्यामध्ये जे काही दोषी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. जे काही लोक त्यांना प्रत्यक्ष मोकाचे आरोपीला लक्षात ठेवा, आपण मोकाचे आरोपीला कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असतील तर मोकाचमध्ये अबेटमेंटच्या अंतर्गत कारवाई होतो. म्हणून त्याचे जे जे काही लोकांनी त्यांना खानावाना पुरवत होते, काही ढाबावर थांबून किंवा त्याचे मागे फॉर्च्युनरनी जात होते, त्यांना सगळ्यांना मोका अंतर्गत आरोपी करण्यात आलेली आहे. कोणी क्रिमिनल्स किंवा क्रिमिनॅलिटीला ग्लोरीफाय करण्याची किंवा ताकदी दाखवण्याची प्रयत्न किंवा त्यांना मदत करण्याची प्रयत्न करतील, कायदा तसेच कडक रीत्याने त्यांच्यावर कारवाई करते. आणि मला विश्वास आहे की ही मेसेज इतर जे काही गँगस्टर सो कॉल्ड आहे किंवा ज्यांच्यावर रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहे त्यांना ही मेसेज अत्यंत चांगल्या रीत्याने पोहोचून जायला पाहिजे की कायद्याचे उल्लंघन केला की जोरात 5, एक अधिकारी आणि 4 कर्मचारीचे निलंबन.
किती पोलिसांचं निलंबन केलं सर या सगळ्या?
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.